उपमुख्यमंत्री फडणवीसांचा राखी पौर्णिमेला बहिणींशी संवाद होणार आहे. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ उपक्रमाद्वारे ते संवाद साधणार आहेत. बावनकुळेंनी या संदर्भात ट्विट केलेला आहे. बावनकुळेंनी समाज माध्यमातून बहिणींना विनंती केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. येत्या राखी पौर्णिमेला 18 ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या उपक्रमाद्वारे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींशी संवाद साधणार आहेत. राज्यातील सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. तसेच भाजपा कार्यकर्त्यांना, विशेषतः भाजपा महिला मोर्चाला विनंती आहे की उपक्रमाची जबाबदारी घेऊन जास्तीत जास्त महिलांना उपक्रमात सहभागी करून घ्यावे.